Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
निव्वळ ह्या प्रॉडक्टवर मी सांगू शकतो की तीनशे थैली मला निघू शकते.
कमीत कमी तीनशे ग्रॅम, हां शंभर टक्के.
सरासरी आपण नाही का नाही तीनशे ग्रॅम तर कांदा निश्चितच निघणार. ही साईज दोन महिन्यात कुठंच होत होऊ शकत नाही. इतक्या दिवस कांदा केला, दोन महिन्यात ही साईज झालेलीच नाही कधी.
तर आता ही साईज लिंबाचं एवढी आहे. आपण ही आता एक प्ला पाट पाट आहे पहिला आपला, दुसऱ्या पाटमध्ये आपण एक महिन्यानंतर आपण ह्या म्हणजे किती एक महिन्यामध्ये किती ग्रोथ होतोय तो आपण एका पुढच्या सेकंड पार्टमध्ये आपण बघूया. म्हणजे रामकृष्ण हरी, आपण आलो आहोत लपतळवाडीमध्ये. माझं नाव मच्छिंद्र शिवाजी मुळीक, राहणार सांगवी. तन्वी एंटरप्राइजेसच्या माध्यमातून आपण ह्या प्लॉटवरती आलेलो आहे लपतळवाडीमध्ये. आपण शेतकऱ्यांनाच विचारूया. रामकृष्ण हरी, तुमचं नाव सांगा.
रामकृष्ण चंद्रकांत नारायण गोळदडे, मुक्काम पोस्ट वीर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
कांद्या किती महिन्याचा झालेला आहे तुमचा?
कांदा आता दोन महिन्याला दोनच दिवस कमी येते.
बरं बरं, काय काय वापरलं आहे तुम्ही ह्याला?
रामागो रामा ॲग्रोचे स्टीम स्टीम ग्रो humic आणि कांदा पेशल
टीम ग्रो आणि हुमिक, म्हणजे तीनच फक्त तुम्ही
तीन तीनच मध्ये हा कांदा दोन दोन महिन्याला दोनच दिवस कमी आहे.
एवढा जबरदस्त कांदा आलेला आहे.
एवढं प्रॉडक्ट वापरलेलं आहे.
आता पूर्ण म्हणजे गाठ बनलेली. आता आपण ह्याला बायोसमृद्धी म्हणून आपण देणार आहे साईजसाठी. तर आता आता तुम्ही दोनच महिने म्हणजे अजून दोन दिवस राहिलेले आहेत दोन महिन्याला कांद्याला.
हा दोन दिवस हा
आता कांद्याचा ग्रोथ कसं काय वाटतोय तुम्हाला?
एकदम छान ग्रोथ आहे.
काळोखी ही एक नंबर, म्हणजे पूर्ण Rama Agrotech शेड्यूल चालू आहे.
काळोखी एकदम काळे झार आहे. हां हां
आणि आता कांद्याची साईज आता चांगली म्हणजे बनायला लागलेली
ठीक आहे. हे साईज बनायला लागलेली आता.
दोनच महिन्यामध्ये. आणि खालचे
हा आता हे प्रॉडक्ट वापरल्यामुळं ह्या कांद्याची साईज ह्या आपल्या लिंबा एवढी झालेली आहे, तरी पूर्ण आपण समाधानी आहोत. कारण हे प्रॉडक्टमुळं मी दुसरं कुठलंही खाद्य न वापरता एवढंच फक्त प्रॉडक्ट रामांचं वापरलेलं आहे.
Rama Agrotechचं तुम्ही कांदा स्पेशल म्हणून वापरलेले
रामा ॲग्रोचे. हां, कांदा पेशल वापरल्यानंतर आज बारा दिवस झालं पाणी दिलेलं तर कांद्यानी साईज वाढलेली.
आणि फक्त दोन महिन्याचा प्लॉट आहे.
हां,
ह्याच
किती दिवस झाले कांदा लागवड करून?
कांदा लागवड होऊन म्हणजे आता म्हणजे पंचावन्न दिवसाचा कांदा झालेला आहे.
तुम्ही समाधानी.
समाधानी एक.
ह्याच्या अगोदर तुम्ही वापरलेलं का प्रॉडक्ट?
ह्याच्या अगोदर मी टमाटोसाठी प्रॉडक्ट वापरलं होतं.
कसं काय रिझल्ट आहे टमाट्याचा?
एक नंबर टमाटो आलं.
किती पैसे झाले टमाट्याचे
दहा लाख रुपये मला ह्याच वावरात दहा लाख रुपये झालं.
दहा गुंठ्यामध्ये?
दहा
दहा लाख रुपये झाले.
दहा लाख रुपये झाले.
त्यामुळे तुम्हाला पूर्ण विश्वास बसलेला आहे.
मी त्याच्यामुळं विश्वास बसल्यामुळं हे प्रॉडक्ट मी स्वतःहून वापरतोय.
जबरदस्त रिझल्ट आहे.
हां हां
पिकाला तुम्ही पहिलं रासायनिक वापरायचा आणि आता जैविक वापरायचं, तर अं, रासायनिक आणि जैविकमध्ये तुम्हाला म्हणजे काय फरक वाटतोय?
हां पूर्ण प्लॉट असा टेबल बाज आलेला आहे.
रासायनिक ना एवढा येत नव्हता पहिला.
रासायनिकने असा प्लॉट कधी आला नाही.
आणि खर्च
खर्च दुप्पट व्हायचा, रासायनिकने जादा खर्च व्हायचा. आता ह्याने खर्च होत नाही जादा.
आणि जैविकला म्हणजे कमी खर्चामध्ये चांगलं उत्पादन.
हां, आतापर्यंत किती त्या तीन हजार रुपये खर्च झालेला आहे फक्त.
आता तुम्ही ह्याच्यात किती उत्पादन काढण्याची तुमचं म्हणजे तुम्ही टार्गेट ठेवलंय
स्वतःचं टार्गेट आता पहिलं निघत होतं दोनशे थैली, पण यंदा तीनशे थैली निघेल असा स्वतःचा आत्मविश्वास आहे.
कशामुळे?
निव्वळ या प्रॉडक्टवर मी सांगू शकतो की तीनशे थैली मला निघू शकते.
शंभर टक्के. आता दोन महिन्यात एवढा ग्रोथ असेल तर अजून त्याला दोन महिने अजून जाणार जायचेत सरासरी.
हां हा हा दोन पावणे दोन महिने जाणार आहेत.
हां हां.
पावणे दोन महिन्यात साईजच होणार आहे.
हां मग सर थोडं खाली बसा.
जी कॅनॉपी उंची त्याची म्हणजे जी बुंदा पाहिजे
एकसारखे.
हां, पूर्ण तयार झालेला आहे बुंदा.
ते पूर्ण म्हणजे जाड पण आहे. आता पूर्ण आता साईज पण चालू झालेलं आहे.
आता याची जाडी झाली, मान मान त्याची बघा तीनच बोटं आहे.
बरोबर आहे.
पहिलं मी रासायनिक वापरायचो तर सहा सात बोटं मान असायची.
ते जास्त मान जास्त म्हणले की
म्हणजे माना ह्याची जर मनगुटं लांब नसेल तर कांदा जादा पोसण्याची ताकद आहे ना. पहिलं आम्ही रासायनिक खत वापरल्यामुळं मनगुटं लांबायचं,
नुसतं वाढायचं.
हां वाढायचं.
मग हे शेतकऱ्याला मग कळत नाही की बाबा नुसतं वाढला म्हणजे
तर ह्याची साईज बघा, मा मानाची किती, दोन बोटं नाही तर तीन बोटंच आहे.
तीन बोट म्हणजे
त्याच्यामुळे ह्याला साईज मोठी होण्यासाठी वातावरण पोषक आहे ना,
म्हणजे ती खाली फुगणारच.
फुगणार.
म्हणजे लय नाही, कमीत कमी आपण अडीचशे तीनशे ग्रॅमचा कांदा आपण करणार आहे कमीत कमी तीनशे ग्रॅम.
सरासरी आपण नाही का नाही तीनशे ग्रॅम तर कांदा निश्चितच निघणार आहे.
हां, शंभर टक्के शंभर टक्के म्हणजे मिनिमम तीनशे ग्रॅम आपला कांदा होणारच.
का होणार होणार.
पाचशे पण होईल
पहिला ह्या ह्याच ह्याच भागात रासायनिकला किती खर्च व्हायचा तुमचा पूर्ण?
पहिला रासायनिकला सरासरी चौदा ते पंधरा हजार रुपये खर्च व्हायचा.
किती किती क्षेत्र आहे?
दहा गुंठ्याला.
दहा पाट आहे, दहा
दहा गुंठे. ओके.
म्हणजे दहा गुंठ्याला चौदा हजार रुपये ती खर्च करत होते, तरी कांदा
खर्च व्हायचा दरवर्षी. पण यंदा तीनच हजार रुपये खर्च केलाय. अजून काय साहेबांचं म्हणणं आहे तर एवढा एवढा खर्च होईल, सरासरी पाच हजारात पूर्ण प्लॉट निघणार आहे.
लय झालं तेवढाच खर्च होईल निघतोय म्हणजे सरासरी.
मग आपलं जर बचत दहा हजार होत असेल तर प्रॉडक्ट चांगलं येणार, उत्पादन मोठं आहे.
आणि उत्पादन वाढतंय पहिली गोष्ट.
कारण ही साईज दोन महिन्यात कुठंच होत होऊ शकत नाही.
इथं समोर तुम तुमची लागवड पण संकटी आहे आणि ती पण लागवड संकटी, ती पण आपण प्लॉट जाऊ आपण बघायला.
दाखवा तुम्ही. हां, शेतकऱ्यांना मी सांगतो ना, शेतकऱ्यांना दोन महिन्यात ही साईज कधीच होत नाही.
आतापर्यंत तुम्ही जेवढा कांदा काढला दो
मी क इतक्या दिवस कांदा केला, दोन महिन्यात ही साईज झालेलीच नाही कधी, पहिल्यांदाच झालेली ही साईज.
एवढे म्हणजे जे ग्रोथ जबरदस्त आहे आणि पूर्ण समाधानी.
हां,
बाकीच्या शेतकऱ्याला तुम्ही काय सांगू शकता?
पूर्ण समाधान. ह्या हे प्रॉडक्ट वापरायसाठी मी सा सा शेतकऱ्यांना सांगतो की हे प्रॉडक्ट स्वतःहून वापरावं सगळ्यांनी.
बिंदास डोळे दाखवून काय अजिबात म्हणजे शंका घ्यायची गरज नाही.
डोळं काही अडचण येणार नाही. काय तसं वाटलं तर माझ्या प्लॉटपाशी येऊन बघावं शेतकऱ्यांनी.
तुमचा नंबर सांगा वाटलं तर शेतकऱ्यांना.
माझा नंबर अठ्ठ्याण्णव बावीस बेचाळ अठरा तेहतीस.
आणि प्लॉट तुमचा कुठल्या म्हणजे वीरला जाताना रोडच्या कडेलाच आहे,
वीरला जाताना रोडला जाता रोडलाच एक खिटून कडेला.
समाधान आहे का तुम्ही यामध्ये?
कधी बघू शकता.
पूर्ण समाधानी आहे.
होय ना?
शेतकरी बंधूंनो, तुम्ही आता बघू शकता, आता ही साईज लिंबाचं एवढी आहे. आपण ही आता एक प्ला पाट पाट आहे पहिला आपला, दुसऱ्या पाटमध्ये आपण एक महिन्यानंतर आपण परत शूटिंग येणार आहे. तर आपण ह्या म्हणजे किती एक महिन्यामध्ये किती ग्रोथ होतोय तो आपण एका पुढच्या सेकंड पार्टमध्ये आपण बघूया. म्हणजे लय नाही पण कमीत कमी ह्याच्या चार पट म्हणजे त्याची साईज असेल, कमीत कमी दोनशे प्लस म्हणजे दोनशे ग्रॅमचा तरी कमी कमी कांदा असेल एक महिन्यानंतर आपण. हां, आणि ही दोनशे प्लस साईज येते की नाही ते आपण पुढच्या भागातच बघूया. रामकृष्ण हरी.